परंतु मित्रांनो हे तुमचं उत्तर चुकलेलं आहे. कसं ते समजावून घेऊ. हेच समजावून देण्यासाठी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा प्रश्न समजावून देणार आहे. आपल्याला जे माहीत असतं त्या आधारे आपण उदाहरण सोडवतो आणि आपलं उत्तर चुकून जातं. परंतु मित्रांनो आपल्या यापेक्षाही वेगळी माहिती आपल्याकडे असते, त्या माहितीचा आपण उपयोग करत नाही. तर प्रत्यक्षात आपण हे उदाहरण अचूक कसं सोडवायचं आणि कमीत कमी वेळेत कसं सोडवायचं ते समजावून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओत मी असा एक प्रश्न घेतला आहे जो नेहमी आपल्याला गोंधळात टाकतो आणि गोंधळात टाकल्यामुळे मित्रांनो आपल्याला हा प्रश्न सोपा वाटून सुद्धा याचं उत्तर आपल्याकडून चुकून जातं. त्याचबरोबर मित्रांनो ह्या टाईपचे काही प्रश्न मी तुमच्या सरावासाठी देखील घेणार आहे. चला तर मित्रांनो वेळ अजिबात वाया घालवणार नाही, परंतु त्याही अगोदर जे कोणी नवीन आले असतील, ज्यांनी आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल त्या सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी आपल्या चॅनलवर मी नेहमी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो समजावून घेऊया ह्या टाईपचे प्रश्न जे गोंधळात टाकतात, आपल्याकडून चुकून जातात, याचं उत्तर अचूक आणि कमीत कमी तीन सेकंदात कसं सोडवायचं ते समजावून घेऊ. Let get started. तुमच्यासमोर प्रश्न आहे बघा मित्रांनो, शून्य दशांश चिन्ह सहा तीन आणि त्याच्यावरती आडवी रेषा आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो, सहा तीन हा रिपीट होणारा दशांश अपूर्णांक आहे, सहा तीन सहा तीन सहा तीन असा. त्यानंतर शून्य दशांश चिन्ह तीन सात आडवी रेषावरती त्यावर आणि अधिक शून्य दशांश चिन्ह आठ शून्य त्यावर पुन्हा आडवी रेषा, या तीनही दशांश अपूर्णांकाची बेरीज किती येईल ते विचारलं आणि तुम्हाला पर्याय दिले असतील मित्रांनो, एक दशांश चिन्ह आठ शून्य आवर्ती, एक दशांश चिन्ह आठ एक आवर्ती, एक दशांश चिन्ह एक आठ आवर्ती आणि एक दशांश चिन्ह शून्य आठ आवर्ती. या चार पैकी कोणता पर्याय बरोबर आहे हे आपल्याला सोडवायचं आहे, शोधायचं आहे. मित्रांनो आपल्याला हे माहीत असतं की शून्य दशांश चिन्ह सहा तीन म्हणजेच आवर्ती जर असतील तर त्रेसष्ट छेद नव्याण्णव हे आपल्याला माहीत असतं. बघा दोन दशांश स्थळ इथं आवर्ती आहे, याचा अर्थ काय होतो की जेवढी दशांश स्थळ आवर्ती असतात त्याचा छेद आपण तेवढे नऊ लिहितो. नऊ किती वेळा लिहितो तर जेवढे दशांश स्थळ आवर्ती असतील, इथं दोन दशांश स्थळ आवर्ती आहे म्हणून छेदस्थानी दोन वेळा नऊ लिहिला, तर याची किंमत अपूर्णांकात अशी आपण लिहू शकतो. सेम त्याच पद्धतीने मित्रांनो शून्य दशांश चिन्ह तीन सात आवर्ती जर असतील तर आपण हे तीन सात छेद नऊ नऊ असं लिहू शकतो आणि शून्य दशांश चिन्ह आठ शून्य आवर्ती म्हणजेच ऐंशी छेद नऊ नऊ असं आपण लिहू शकतो. याची बेरीज विचारली, हे आपल्याला माहीत असतं मित्रांनो, म्हणून आपण याची बेरीज करतो, बरोबर, ह्या तिघांची बेरीज करतो. ती बेरीज कशी करतो मित्रांनो आपण, त्रेसष्ट छेद नव्याण्णव अधिक सदतीस छेद नव्याण्णव अधिक ऐंशी छेद नव्याण्णव करतो आणि याचं उत्तर शोधतो. बघा शून्य सात तीन, सात तीन दहा होतात, हातचा एक आला, आठ आणि एक नऊ तीन बारा, बारा आणि सहा अठरा, छेद नव्याण्णव. आता छेद नव्याण्णव आहे म्हणजे ह्या एकशे ऐंशीचे फक्त दोन दशांश स्थळ आवर्ती असणार. अशा पद्धतीने याचं उत्तर आपण लिहून मोकळं होतो आणि पर्याय क्रमांक एक आपण देतो. परंतु मित्रांनो हे इतकं सोपं वाटणारं उदाहरण असून देखील पर्यायात त्याचं उत्तर आपल्याला मिळतं आणि आपल्याला असं वाटतं की हाच पर्याय बरोबर आहे आणि त्याचं उत्तर लिहून आपण मोकळं होतो. परंतु मित्रांनो हे तुमचं उत्तर चुकलेलं आहे. कसं ते समजावून घेऊ. हेच समजावून देण्यासाठी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा प्रश्न समजावून देणार आहे. आपल्याला जे माहीत असतं त्या आधारे आपण उदाहरण सोडवतो आणि आपलं उत्तर चुकून जातं. परंतु मित्रांनो आपल्या यापेक्षाही वेगळी माहिती आपल्याकडे असते, त्या माहितीचा आपण उपयोग करत नाही. तर प्रत्यक्षात आपण हे उदाहरण अचूक कसं सोडवायचं आणि कमीत कमी वेळेत कसं सोडवायचं ते समजावून घेऊया. तर चला मित्रांनो, ज्याही वेळी तुम्हाला अशा रिपीटेड दशांश अपूर्णांकाची जेव्हा म्हणजे याला आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणतात, जेव्हा बेरीज दिलेली असते तेव्हा ते अपूर्णांक प्रत्यक्ष आवर्ती रूपात मांडून घ्या. बघा हे हा प्रश्न सोडवण्याची सर्वात महत्त्वाची ट्रिक, शून्य दशांश चिन्ह सहा तीन आवर्ती आहे ना, तर हे शून्य दशांश चिन्ह सहा तीन आवर्ती आहे ते जसेच तसे लिहून घ्या. येतंय लक्षात मित्रांनो, जसे आहे तसेच लिहून घ्या. आवर्ती म्हणजे काय, हे सहा तीन सहा तीन पुढे जसेच तसे चालू राहणार आहे. पुढे शून्य दशांश चिन्ह तीन सात हे आवर्ती आहे, याचा अर्थ शून्य दशांश चिन्ह तीन सात तीन सात तीन सात हे आवर्ती आहे. जसं आहे तसंच लिहून घेतलं मित्रांनो आपण. आणि शून्य दशांश चिन्ह आठ शून्य जे आहे ते सुद्धा आपण अशाच पद्धतीने लिहून घेणार आहोत. आठ शून्य आठ शून्य आठ शून्य किती वेळा लिहायचे, तर एक हे दोन दोनचा बंच आवर्ती होतोय बघा, त्रेसष्ट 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 तीन वेळा लिहिले मी, तर तुम्ही तीन तीन वेळा लिहू शकता. चार वेळा लिहिल्यावर सुद्धा काय होईल ते मी तुम्हाला समजावून देतोच आहे. समजावून घ्यायला थोडासा वेळ जाईल मित्रांनो, परंतु एकदा समजावून घेणं फार गरजेचं आहे, ज्यामुळे तुमचं हे उत्तर कधी चुकणार नाही. तर चला मित्रांनो, आपल्याला याची बेरीज सांगितली, प्रत्यक्ष आपण याची बेरीज करू. बघा ह्या बाजूने बेरीज करत जाऊ, सात आणि तीन दहा आणि हा शून्य दहा होतील, हातचा एक आला, आठ आणि एक नऊ, नऊ तीन बारा, बारा आणि सहा अठरा, हातचा पुन्हा एक आला, सात आणि तीन दहा आणि हातच्याचा एक अकरा, हातचा पुन्हा एक आला, आठ आणि एक नऊ तीन बारा आणि सहा अठरा, हातचा पुन्हा एक आला, सात आणि तीन दहा आणि एक अकरा, हातचा पुन्हा एक आला, आठ आणि एक नऊ तीन बारा आणि सहा अठरा, हातचा एक आला, दशांश चिन्ह एक. अशा पद्धतीने ही बेरीज पूर्ण झाली मित्रांनो. आता इथं तुमच्या लक्षात येईल एक तर पूर्ण येतोय, पुढे रिपीट कोण होतोय बघा, आठ एक आठ एक, इथं आठ शून्य आला. पण इथं लक्षात घ्या मित्रांनो, आठ एक आठ एक हा सुद्धा आठ एकच आहे. का? कारण मी हे त्रेसष्ट त्रेसष्ट तीनच वेळा लिहिले, हे अजून जास्त वेळा लिहिले तर जसा इथं आठ नंतर एक आला, का आला? कारण इथं सात आणि तीन दहा आणि हातच्याचा एक मिळवला म्हणून अकरा झाला. तसा इथं पुढच्या जर संख्या लिहिल्या तर इकडचा हातचा याच्यात येईल आणि हा पुन्हा इथं हातचा मिळवल्यावर आठ नंतर हा शून्याच्या ऐवजी इथं एक होऊन जाईल. हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे हा जो हा जो दशांश स्थळाचा जो अपूर्णांक मिळतोय आपल्याला तो आठ एक आठ एक आठ एक आठ एक असाच आहे, शेवटी जरी शून्य दिसत असला तरी. म्हणजेच आपण तो असा लिहू शकतो एक दशांश चिन्ह आठ एक आवर्ती. कोण आवर्ती झाला? आठ एक आवर्ती झाला, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो. इथेच आपली चूक होते. आपल्याला अगोदर मात्र उत्तर शोधलं तेव्हा एक दशांश चिन्ह आठ शून्य हे उत्तर आलं होतं, परंतु मित्रांनो अशी चूक करू नका. हा प्रश्न सोडवताना ह्या टाईपने जा, म्हणजे हा प्रश्न तुमचा कधीही चुकणार नाही. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर अजून एक ह्याच टाईपचा प्रश्न घेतो, पुन्हा एकदा तुमच्या लक्षात आणून देतो. पहिल्यांदा समजावून घेऊ मित्रांनो चूक कोठे होते. तर तुम्ही काय कराल मित्रांनो, शून्य दशांश चिन्ह तीन चार सहा सात सहा सात हे आवर्ती दिसताय म्हणजे याच्या खाली आपण नव्याण्णव लिहून टाकू आणि इथे दोन संख्या आवर्ती आहे म्हणून नव्याण्णव लिहून टाकू आणि नव्याण्णव नव्याण्णव छेद नव्याण्णव येईल आणि याची बेरीज केली की जे उत्तर मिळेल मित्रांनो ते नक्की चुकीचं असणार आहे तुमचं. तर यासाठी मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, तुम्हाला सांगितलंय ज्या पद्धतीने दिलंय त्या पद्धतीने प्रत्यक्ष आवर्ती रूपात दोन तीन बंच मध्ये तुम्ही लिहून घ्या. सुरुवातीला मित्रांनो शून्य दशांश चिन्ह तीन चार इथं सहा आणि सात हा आवर्ती दिलाय म्हणून सहा सात सहा सात सहा सात तीन वेळा लिहून घेतला, पुढे सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. अधिक याच्यामध्ये किती मिळवायचे, शून्य दशांश चिन्ह एक तीन. आता इथं तीन तीन हे दोन जे आहे संख्या ह्या आवर्ती आहे म्हणून तीन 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 अशा पद्धतीने याची प्रत्यक्ष मांडणी केली मित्रांनो आपण. आता काय करा, याची बेरीज करा. सात आणि तीन दहा होतात मित्रांनो, हातचा एक आला. सहा आणि तीन नऊ एक दहा, हातचा एक आला. सात आणि तीन दहा आणि एक अकरा, हातचा एक. सहा आणि तीन नऊ एक दहा, हातचा एक. सात आणि तीन दहा आणि एक अकरा, हातचा एक. सहा आणि तीन नऊ एक दहा, हातचा एक. चार आणि तीन सात आणि एक आठ आणि तीन आणि एक चार, दशांश चिन्ह शून्य. अशा पद्धतीने आपल्याला हे उत्तर मिळालं मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, चार आणि आठ पुढे दिसत नाही, याचा अर्थ शून्य दशांश चिन्ह चार आठ हा आवर्ती नाही, त्याच्यावर हा ही जो आडवा बार आहे तो येणार नाही. आता इथं बघा, इथं शून्य एक शून्य एक आणि इथं शून्य शून्य आले, पण लक्षात घ्या मित्रांनो शून्य एक शून्य एक याचा अर्थ इथं शून्य आणि हा सुद्धा एक असणार, कारण पुढच्या संख्या जर लिहिल्या तर सात आणि तीन दहा झाले, परंतु तिकडून एक हातचा इकडे मिळतो तो बरोबर इथं एक होतो, दहा आणि एक अकरा होतो. म्हणजे हे शून्य शून्य नाही मित्रांनो, हा सुद्धा शून्य एक असाच आहे. तुम्ही पुढे जर संख्या वाढवल्या तर हे लक्षात येत नाही मित्रांनो आपल्या, म्हणूनच आपली नेमकी अडचण होऊन जाते आणि आपण उत्तर चुकून जातो. तर लक्षात घ्या मित्रांनो, इथं शून्य एक शून्य एक शून्य एक हे आवर्ती आहे, शून्य एक हे आवर्ती आहे. हे आहे मित्रांनो तुमचं अचूक उत्तर शून्य दशांश चिन्ह चार आठ शून्य एक अशा पद्धतीने. तर पर्यायामध्ये मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने जो पर्याय असेल तोच पर्याय तुमचा अचूक असणार आहे. आणि अचूक पर्याय शोधण्यासाठी प्रत्यक्ष तुम्ही तो दशांश अपूर्णांक जो आवर्ती दिलेला असतो त्याची प्रत्यक्ष किमान तीन बंच पर्यंत मांडणी करा आणि प्रत्यक्ष बेरीज करून बघा. बेरीज करा किंवा वजाबाकी विचारली असेल वजाबाकी करा, तुम्हाला जे उत्तर मिळतं ना त्या उत्तराच्या आधारे लॉजिक लावून मग उत्तर शोधा. इथं शेवटी शून्य येतोय म्हणजे तो शून्य एकच आहे, हे लॉजिक तुमच्या एकदा लक्षात आलं की तुमचं उत्तर चुकणार नाही. यानंतर मित्रांनो ह्या आवर्ती दशांश अपूर्णांकासंबंधी अजून दोन तीन उदाहरणं आहे, ती उदाहरणं देखील आपण समजावून घेऊ जी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मित्रांनो असंच एक महत्त्वाचं उदाहरण घेतलं. इथं उदाहरण दिलंय बघा, शून्य दशांश चिन्ह एक दोन तीन हे रिपीटेड आहे, आवर्ती दशांश अपूर्णांक आहे, बरोबर किती? तर तुमच्या समोर असे चार पर्याय असतील मित्रांनो, यातला योग्य पर्याय कोणता? तर मित्रांनो इथं मात्र तुम्ही असं करू शकता, शून्य दशांश चिन्ह एक दोन तीन म्हणजेच एक दोन तीन हे जे रिपीटेड आहे याच्याऐवजी नऊ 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 असं लिहू शकतो. आता मित्रांनो ह्या अपूर्णांकाला आपल्याला भाग देता येतो की बघायचं आपण, तीन आणि दोन पाच आणि एक सहा होतात, सहा म्हणजे तीनने भाग जातो, खालच्या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो, तर देऊ देऊन टाकू बघा तीनने भाग, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ आणि तीन त्रिक नऊ, आणि इथं तीन चोक बारा होतील, तीन एक तीन, तर बघा एक्केचाळीस छेद तीन तीन तीन. व्यवस्थित पर्याय बघा मित्रांनो, हा शेवटचा जो पर्याय दिसतो एक्केचाळीस छेद तीनशे तेहतीस हा पर्याय याचा बरोबर आहे. परंतु मित्रांनो थोडंसं घाई करू नका, एकदा सराव झाला ना तर या प्रश्नांची उत्तरं सोडवणं तुम्हाला काही अवघड जाणार नाही. अजून महत्त्वाची उदाहरणं आहे एक दोन ती सुद्धा तुमच्यासाठी घेतो, म्हणजे तुमचा व्यवस्थित सराव होईल.
पुन्हा एकदा मित्रांनो हा प्रश्न घेतला एक दशांश चिन्ह दोन सात, दोन सात ही आवर्ती आहे बरोबर किती? तर हा प्रश्न सोडवताना सुद्धा मित्रांनो पर्याय तुम्हाला दिलेले असतील, त्यापैकी अचूक पर्याय कोणता? तर तुम्हाला माहिती मित्रांनो हा एक जो आहे तो तसाच लिहू. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे तो कसा लिहिणार आपण? सत्तावीस छेद नव्याण्णव, बरोबर असा लिहिणार. आता हे सत्तावीस आणि नव्याण्णव हे हा जो अपूर्णांक आहे याला आपण भाग देऊ शकतो. सत्तावीसला नऊने भाग जातो, नऊ त्रिक सत्तावीस, आणि ह्या नव्याण्णवला सुद्धा नऊने भाग देता येईल. नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, बरोबर. आता बघा मी पुन्हा एकदा हा पूर्णांक लिहून घेतो. एक पूर्णांक तीन छेद अकरा असा हा पूर्णांक तयार झाला. याचा पूर्णांकयुक्त अपूर्ण हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, तर याचं अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं? तर आपण काय करतो, छेदाने पूर्णांकाला गुणतो. अकरा एक अकरा आणि त्यामध्ये अंश मिळवतो. अकरा एक अकरा आणि त्यामध्ये चार तीन मिळवले, अकरा आणि तीन चौदा झाले आणि छेद जो आहे तोच. तर अशा पद्धतीने तुम्हाला याची किंमत मिळून जाते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आवर्ती दशांश अपूर्णांकासंबंधी अत्यंत महत्त्वाची जी प्रश्न तुम्हाला समजावून देणं गरजेचं वाटलं ते प्रश्न मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून घेऊन आलो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर मित्रांनो आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आवर्ती दशांश अपूर्णांकासंबंधी तुमची जर काही अडचण असेल मित्रांनो तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रश्नाची जरूर उत्तर देईन. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, पुढील आठवड्यापासून आपण काय करणार आहोत माहिती तुम्हाला, तर कमेंटमध्ये जे प्रश्न विचारतात तुम्ही सर्व सर्वजण, तर त्या प्रश्नांमधले जे काही सिलेक्टिव्ह महत्त्वाचे प्रश्न असतील त्या प्रश्नांवर आधारित मी एक सेपरेट व्हिडिओ रविवारच्या दिवशी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुमच्या ज्या काही गणितासंबंधी शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्यातले सिलेक्टिव्ह प्रश्न मी निवडून रविवारच्या दिवशी तुम्हाला त्यावर आधारित व्हिडिओ द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तुम्ही सराव करा मित्रांनो, तोपर्यंत असेच एखादा महत्त्वाच्या व्हिडिओची तयारी करून तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन असा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.